मी अरुण घोडके, Shivchintan. आलमगीर औरंगजेबाची छावणी म्हणजे फार मोठे एक प्रकारचे शहरच होते. त्याच्या छावणीमध्ये एकशे वीस हत्ती होते, चौदाशे उंट, चारशे गाड्या यातून वाहून नेत. आठ हत्तीवर त्याची निरनिराळे आसने लादून नेत असत. औरंगजेब बादशाह हत्तीवरून स्वारी करत असत, पण रस्ता धुळीचा असला तर तो पालखीतून प्रवास करी. आलमगीर औरंगजेब बादशाच्या सैन्याव्यतिरिक्त कॅरेरे म्हणतो की त्याचे एकंदर सैन्य तीन लाख घोडेस्वार, चार लाख पायदळ असे होते. त्यापैकी साठ हजार सैन्य जिंजीच्या वेढ्यात गुंतले होते. बारा हजार सैन्य बादशाचा नातू बेदार बख्त याच्या नेतृत्वाखाली पन्हाळगडास वेढा घालून बसले होते. आणखीन एका छावणीत सात हजार स्वार आणि दहा हजार पायदळ होते. गलगलीच्या छावणीत साठ हजार स्वार आणि एक लाख पायदळ सैन्य आहे. उरलेले सैन्य राज्याच्या निरनिराळ्या भागात तैनात करून ठेवले होते. तोफखान्यासंबंधी कॅरेरे म्हणतो की भारी तोफखाना साठ ते सत्तर आहेत. तीनशे लहान तोफा उंटावरती ठेवून वापरण्यात येतात. लहान तोफा पितळेच्या असून त्यांची संख्या पन्नास ते साठ आहे. या तोफा दोन घोड्यांच्या गाड्यावरून वाहून नेतात. तोफखान्याची एकंदर व्यवस्था युरोपियन ख्रिस्ती लोकांच्याकडे असून त्यामध्ये इंग्रज, पोर्तुगीज, डच, जर्मन, फ्रेंच या जमातीचे लोक होते. गोलंदाजांना प्रत्येकी दोनशे रुपये महिना पगार मिळत असे. यामुळेच बादशाची छावणी म्हणजे एक मोठे शहरच असे, असे वर्णन कॅरेरे यांनी करून ठेवले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.